नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आणि आज मी निघाली आहे बाहेर. ॲक्च्युली खूप दिवसांनी माझा ब्लॉग येतो आहे, कारण माझी तब्येत ठीक नव्हती, त्यामुळे मी काही ब्लॉग बनवलाच नाही. आणि आत्ता मी आलेली आहे बँकेमध्ये, तुम्ही बघू शकता. आणि ते झालेलं आहे लंच ब्रेक, सो मी वेट करते आहे. आणि माझं थोडंसं काम होतं बँकेतलं, सो त्यासाठीच मी आली होती, तुम्ही बघू शकता. आणि लंच ब्रेकमध्येच नेमकं आले, त्यामुळे मला इथे वेट करत बसावं लागलं थोडा वेळ. आणि आता माझं झालेलं आहे काम आणि मी घरी निघाली आहे. आणि दुपारचे दोन वाजलेले आहेत आत्ता, सो झालेलं आहे. आणि जाता जाता मी थोडंसं ज्यूस पित आहे, इथे बघू शकता तुम्ही. आणि माझं ज्यूस पिऊन झालेलं आहे आणि आता मी निघाली आहे घरी. आणि जाता जाता मला आठवलं माझं घरामध्ये दूध संपलेलं आहे, सो मी इथे दूध घेतले. आणि हे बघू शकता तुम्ही, आपण लहान असताना हे खायचो, सो मी तेच घेता घेतले आणि खात आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता मी निघाली आहे घरी, सो चला. आणि आता मी आलेली आहे घरापाशी. सो माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. ओके बाय, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.